मस्त दिसत आहे ना? नमस्कार, best vs recipes या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मोमोजची चटणी घेऊन आलेली आहे. जराही वेळ न घालवता मी ही रेसिपी स्टार्ट करते. मोमोजची चटणी बनवण्यासाठी जे साहित्य लागतं त्या साहित्यापैकी सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे या लाल सुक्या मिरच्या. याऐवजी तुम्ही काश्मीरी लाल मिरचीसुद्धा घेऊ शकता. तर या आपल्याला पाण्यामध्ये दोन ते तीन तास भिजवून घ्यायचे आहेत. या मी आधीच भिजवून ठेवलेल्या आहेत. बरेच जण मोमोची चटणी करताना या मिरच्या डायरेक्ट उकळून घेतात, पण मी तसं न करता या आधी भिजवून घेतलेल्या आहे. याचं मुख्य कारण म्हणजे असं केल्यामुळे याचा तिखटपणा कमी होतो आणि दुसरं कारण म्हणजे या उकळायला जास्त वेळ लागत नाही. तर सर्वप्रथम या ज्या मिरच्या आहेत याची हे देठ आपण काढून घेऊ आणि यातल्या बियासुद्धा काढून घेऊ, यामुळे जास्त तिखट होणार नाही. या मिरच्यांचे असे देठ काढून याला असे मधातून कट करून याच्या अशा बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर मी काही मिरच्यांच्या बिया तशाच राहू देणार आहे. अशा या मी सगळ्या मिरच्यांचे देठ आणि बिया काढून घेतलेल्या आहे. यानंतर इथे मी हे दोन टमाटर घेतलेले आहेत, तर ह्याचे असे पीसेस करून घेतलेले आहेत. हे दोन्ही साहित्य आपल्याला पाण्यात उकळून घ्यायचे आहेत. इकडे मी गॅस पेटवते आणि पाणी गरम करायला ठेवते. पाणी तापलेलं आहे, यात मी या मिरच्या टाकून घेते. याला एक उकळी आल्यानंतर यात मी टमाटे ॲड करते. तर एक उकळी येऊ देते. पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता मी यात टोमॅटो ॲड करते. आता यावर मी झाकण ठेवते आणि पाच ते सहा मिनिट याला आपण उकळू देऊ. एकदा आपण हे चेक करून घेऊ. साधारणतः टमाट्याची अशी साल निघायला लागली की समजायचं हे साहित्य शिजलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण थंड होण्यास ठेवून देते. हे साहित्य उकळताना आठवणीने दारं खिडक्या उघडे ठेवायचे, कारण खूप ठसका उठतो बरं का. या टमाट्याची आपल्याला हे साल वेगळी करून घ्यायची आहे. हे साहित्य छानपैकी थंड झालेलं आहे. याला आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. अगदी फाईन पेस्ट करायची नाही, जाडसरच वाटून घेऊ.
हे छानपैकी वाटून झालेलं आहे. हे साधारणतः असं करायचं आहे बारीक, यात पाणी बिलकुल टाकायचं नाही. आता इकडे मी गॅस पेटून पॅन ठेवते. पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ही चटणी जास्त दिवस टिकवायची असेल तर जास्तीत जास्त तेलाचा वापर करायचा, अन्यथा तुम्हाला तात्पुरती जेवढी गरज असेल तेवढंच तेल टाकायचं. ह्या मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहे, या यात ॲड करते. यानंतर हा मी अद्रकसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा ॲड करते. आपल्याला अद्रक आणि लसूण ब्राऊन होऊ द्यायचा नाही आहे, हलकासा याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. यानंतर हे काश्मीरी लाल तिखट आहे, हे फक्त कलरसाठी मी वापरलेलं आहे, हे ॲड करते. छान कलर येतो याने. यानंतर आपण हे जे पेस्ट करून घेतलं होतं ते टाकून घेते. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. आता या स्टेजवर आपल्याला टेस्ट बॅलन्स करायसाठी थोडीशी साखर टाकायची आहे. यानंतर चिमूटभर मिरेपूड, मिरेपूड आहे ही, एक टीस्पून टोमॅटो केचप आहे, याला छान मिक्स करून घेऊ. एक टीस्पून सोया सॉस, याला छान असं मिक्स करून घेऊ आणि चवीनुसार मीठ. मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्या या चटणीला. बस थोड्या वेळच आपल्याला हे भाजत राहायचं आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशीच ठेवायची आहे. तुम्हाला जर ही चटणी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आता मी गॅस बंद करते आणि यानंतर इथे मी लिंबाचा रस घेतलेला आहे, तो ॲड करते. तुम्हाला जर ही चटणी जास्त दिवस टिकवायची असेल तर यात तुम्ही व्हिनेगर ॲड करू शकता, पण मला ही लगेच संपवायची आहे म्हणून मी लिंबाचा रस ॲड करते.
या चटणीला आपण छानपैकी सर्व करून घेऊया. आपली चटणी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. Bye, have a nice day. Thank you.